तर बघा काय सूचना आहे उमेदवारांसाठी. सूचना टेट दोन हजार बावीस दुसरा टप्पा शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस दुसरा टप्पानुसार प्राप्त जाहिरातीतील रिक्त पदासाठी उमेदवारांच्या निवडीसाठी शिफारशीबाबत पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्राप्त प्रकारातील जाहिरातीसाठी उमेदवाराकडून दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस ते दोन मे दोन हजार पंचवीस तसेच सात मे दोन हजार पंचवीस, आठ मे दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये प्राधान्यक्रम घेण्यात आलेले आहेत. त्यातील स्थानिक स्वराज्य संस्थातील व मुलाखतीशिवाय पर्याय निवडलेल्या खाजगी व्यवस्थापनाच्या शाळातील रिक्त जागांसाठी मुलाखतीशिवाय पदभरती या प्रकारांतर्गत त्यांची गुणवत्तेनुसार निवडीसाठी शिफारस करण्यात येत आहे. मुलाखतीसह या प्रकारातील उमेदवारांच्या मुलाखत व अध्यापन कौशल्यासाठी शिफारस यादी तयार करण्याबाबतची कारवाई सुरू असून ती लवकर प्रसिद्ध केली जाणार आहे. उमेदवारांनी पोर्टलवर लॉक केलेले प्राधान्यक्रम, आरक्षण, समांतर आरक्षण, विषयाचा गट, विषय, माध्यम, टेट परीक्षेतील प्राप्त गुण तसे विविध न्यायनिवाडे, शासन आदेश इत्यादी सर्व बाबी एकत्रित विचारात घेऊन गुणवत्तेनुसार उमेदवारांच्या उच्चतम प्राधान्यक्रमावर निवडीसाठी शिफारस झाली आहे. ज्या उमेदवारांनी प्राधान्यक्रम लॉक केले आहेत त्यांना लॉग इन केल्यानंतर ॲप्लिकेशन फॉर्म मेनू अंतर्गत application recommended status application recommended status यावर क्लिक केल्यावर सिलेक्ट राऊंड या ड्रॉपडाऊनमधून फेज टू यानंतर सिलेक्ट इंटरव्ह्यू टाईप या ड्रॉपडाऊनमधून विदाऊट इंटरव्ह्यू मेनू निवडावा. त्यानंतर सबमिटवर क्लिक करावं. त्यानंतर व्ह्यू रिकमेंडेड इन्स्टिट्यूट लिस्ट यामध्ये आपली निवडीसाठी शिफारस झाली असल्यास सदर व्यवस्थापनाचे नाव व शिफारस झालेले पद दिसेल. व्ह्यू प्रेफरन्स स्टेटस यावर क्लिक केल्यानंतर आपण लॉक केलेले प्राधान्यक्रम व त्यातील शिफारस झालेल्या प्राधान्यक्रम हिरव्या हिरव्या रंगाच्या रंगामध्ये दिसेल. नियुक्त प्राधिकारी व्यवस्थापन यांना देखील स्वतंत्रपणे पुढील कारवाईबाबत सूचना देण्यात येत आहे. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांच्या आवश्यक कागदपत्राची पडताळणी संबंधित व्यवस्थापनाची निवड समिती करेल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांच्या पात्रतेसंबंधीचे कागदपत्र निवडीच्या कोणत्या टप्प्यावर चुकीची, अपूर्ण, बनावट असल्याचं आढळलं तर उमेदवारांची निवड कोणत्या टप्प्यावर रद्द होईल, तसंच अशा उमेदवारांना योग्य ती काय कायदेशीर कारवाईसुद्धा केली जाईल. उमेदवारांनी स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदी केलेल्या माहितीच्या आधारे त्यांची शिफारस झालेली आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. स्वप्रमाणपत्रामध्ये नोंदणी नोंदी करतेवेळी उमेदवारांनी अपलोड केलेल्या प्रमाणपत्राचे कागदपत्राचे राज्यस्तरावरून कोणतीही पडताळणी करण्यात आलेली नाही याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. निवडीसाठी शिफारस झालेल्या उमेदवारांची पुढील प्रक्रियेसाठी संबंधित नियुक्त नियुक्ती प्राधिकारी यांच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. माननीय उच्च न्यायालय मुंबई येथील रिट याचिका क्रमांक सोळा हजार सातशे पंच्याहत्तर दोन हजार तेवीस व इतर समान स्वरूपाच्या याचिकेमध्ये माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी पारित केलेले दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीसचे आदेश विचारात घेऊन शासनपत्र दिनांक सोळा मे दोन हजार पंचवीसनुसार कारवाई करण्याबाबत बाबत कळविले आहे.
त्यानुसार रयत शिक्षण सातारा यांच्या व्यवस्थापनाकडे समायोजन होऊ न शकणाऱ्या उमेदवारांच्या बाबतीत पुढील कारवाई करण्यासाठी श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर या व्यवस्थापनाच्या पवित्र पोर्टलवर प्रकाशित केलेल्या जाहिरातीतील उच्च माध्यमिक विभागाकडील भौतिकशास्त्र सतरा, रसायनशास्त्र दोन, जीवशास्त्र अकरा, मानसशास्त्र एक, अर्थशास्त्र दोन, पुस्तकपालन लेखाक्रम अकरा, व्यापार संघटन व्यवस्थापन दोन, इतिहास एक, भूगोल एक, समाजशास्त्र एक अशी एकूण एकोणपन्नास पदे कमी करण्यात आली आहे. याची सर्व संबंधितांनी नोंद घ्यावी. तसेच प्रशासकीय कारणास्तव the people education society Jamkhed, जिल्हा अहिल्यानगर या व्यवस्थापनाची जाहिरात रद्द करण्यात आली आहे. याची संबंधितांनी नोंद घ्यावी. शिक्षक पदभरतीच्या मुलाखतीशिवाय या प्रकारातील सर्व प्रक्रिया नियमबद्ध पद्धतीने पूर्ण केली आहे. तरी देखील या संदर्भात अभियोग्यता धारकांची स्वतःच्या निवडीबाबत तक्रार असल्यास अशा उमेदवारांना तक्रार निवारण दुरुस्ती समितीकडे ईमेलवर संपर्क पुराव्यासह विहित नमुन्यात सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध झालेल्या दहा दिवसाच्या मुदतीत अर्ज सादर करता येईल. हे ईमेल पत्त्यावर कोणी ग्रुप मेल अथवा अन्य ईमेल पाठवू नये. उमेदवाराव्यतिरिक्त इतर व्यक्तींनी, संस्थांनी, संघटनांनी या ईमेल पत्त्याचा ईमेल I D पाठवू नये. असे ईमेल पाठवल्यास ते सर्व ईमेल दुर्लक्षित करण्यात येतील. विहित मुदतीनंतर प्राप्त ईमेल तसे अन्य मार्गाने प्राप्त तक्रारी विचारात घेतल्या जाणार नाहीत, याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. उमेदवारांना अन्य काही अडचणी असल्यास त्यांनी दिलेल्या मेलवर संपर्क साधायचा आहे. सदर निवडी निवड प्रक्रिया संगणकीय प्रणालीद्वारे होत आहे. यामध्ये मानवी हस्तक्षेपास वाव नाही. तसेच उमेदवारांनी याबाबत कोणतीही व्यक्ती, यंत्रणा, शासकीय अधिकाऱ्याशी कोणत्याही माध्यमातून संपर्क साधण्याचा प्रयत्न करू नये. निवडीसाठी शिफारस झालेल्या सर्व उमेदवारांचे शालेय शिक्षण विभागातर्फे हार्दिक अभिनंदन व पुढील शैक्षणिक कार्यास शुभेच्छा. आपल्या हातून होणाऱ्या उत्तम शैक्षणिक कार्यामुळे अनेक सुसंस्कृत पिढ्या घडतील याची खात्री आहे. शिक्षक पवित्र पोर्टल शिक्षक भरती या यूट्यूब चॅनलकडून सुद्धा सर्व उमेदवारांना ज्यांची निवड झाली त्यांना हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या हातून विद्यादानाचं पवित्र कार्य घडो अशीच आमच्याकडून सर्वांना शुभेच्छा आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.